उजाडू दे आज.
नमस्कार. आज दिनांक 27/9/2025 रोजी Ekvira Mitra Mandal आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव वर्ष सदस्य साहेब यांनी आज ब्लड कॅम्प आणि I checkup camp आयोजित केला होता. ब्लड कॅम्प समर्पण यांनी आयोजित केला होता आणि I checkup sunshine यांनी आयोजित केला होता. तरी आपल्या स्थानिक नागरिकांनी तसेच खोपोलीतील सर्व नागरिकांनी प्रचंड ह्या दोन्ही कार्यक्रमांना प्रतिसाद दिला. त्याबद्दल एकविरा मित्रमंडळातर्फे सगळ्यांचे मनापासून आभार आणि असंच सहकार्य आणि असंच पाठिंबा आम्हाला सतत मिळो जनतेकडनं हीच अपेक्षा करतो.
अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.
सागरे मग प म ध प नि नि सा सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.